नमस्कार. आपल्या पॉलिटिकल पोस्टी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी संपर्क साधत असताना, बातचीत करत असताना एक विशेष असा आनंद आज या ठिकाणी होत आहे. आज आपण पाहतोय की अखंड भारतामध्ये एका गोष्टीची चर्चा या ठिकाणी आहे, ती म्हणजे आपल्या Maharahstra राज्याचे नव्हे तर अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांवरती आलेला नवीन चित्रपट छावा याची चर्चा पूर्ण भारतामध्ये आज या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर ज्या पद्धतीचं राजकारण त्यांच्या पूर्ण आयुष्यावरती केलं गेलं ते खऱ्या अर्थानं लज्जास्पद आहे, म्हणजे चुकीचं आहे. एका महान राजाच्या आयुष्याबद्दल कोणीही कुठल्याही भावनेनं वाईट भावना असेल तो ज्याचा त्याचा प्रश्न राहिला, पण चुकीच्या भावनेनं जे काही लिहिलेलं असेल आणि तेच इतिहासामध्ये स्वतःच्या आकलनानुसार, स्वतःच्या असलेल्या थोडक्या माहितीनुसार जे काही लिहिलं त्याच्यामधून हे कुठे ना कुठेतरी मिसइन्फॉर्मेशन पास करण्याचा इतिहासाद्वारे प्रयत्न हा बऱ्याच जणांकडून या ठिकाणी झालेला आहे. एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की छत्रपती संभाजी महाराज यांना समजण्यासाठीची पात्रता ही थोडक्याच माणसामध्ये आहे. ज्यांना छत्रपती संभाजी महाराज समजले ते लोक छत्रपतीवरती कधीही कुठल्याही पद्धतीची टीका टिप्पणी करू शकत नाहीत, कारण फक्त वैचारिकताच नाही तर छत्रपती संभाजी महाराजांचं पूर्ण आयुष्य हे संघर्षातून गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा त्यांना या ठिकाणी लाभला. त्यानंतर महाराजांनंतर स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्याची वेळ ज्यावेळी संभाजी महाराजांवरती आली ती त्यांनी योग्य पद्धतीने या ठिकाणी पेलवली, ती जबाबदारी पार पाडली. पण अंतर्गत राजकारण हे चालूच असतं. मात्र या राजकारणाच्या पलीकडे जाऊन प्रत्येक त्यांच्या विरोधामध्ये घडलेल्या प्रत्येक राजकारणाला शह देऊन छत्रपती संभाजी महाराज हे लढले आणि अजरामर झाले. छत्रपती संभाजी महाराजांचा अंत ज्या पद्धतीने झाला ती पद्धत पाहता माझ्या राजाला या पद्धतीचा अंत सोसावा लागला याची वेदना आमच्या मनामध्ये आहे. हा देश हिंदूंचा, हा देश प्रभू श्रीरामाचा, हा देश प्रभू श्री कृष्णाचा आणि त्यांचेच पाईक, त्यांचेच उत्तराधिकारी. आज जर आम्ही स्वतःला हिंदू म्हणून या ठिकाणी घेत असू, आम्ही जर हिंदू असू, तर आमच्या हिंदुत्वाचं मोल हे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी या ठिकाणी मोजलेलं आहे. आज आम्ही आमच्या कपाळाला गंध लावू शकतो, त्याला कारणीभूत आमचे महाराज. त्या महाराजांप्रती आमच्या मनामध्ये संवेदना आहेत, भावना आहेत. आमची अस्मिता म्हणजे आमचे महाराज आहेत. या सिनेमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्य हे सर्वसामान्य जनतेच्या पुढे आलं आणि बऱ्यापैकी सत्य हे चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे. त्याबद्दल जो ज्यांनी तो चित्रपट या ठिकाणी तयार केलेला आहे त्यांचे आपण या ठिकाणी आभार मानलं पाहिजे. आणि भविष्यामध्ये सध्याची भारताची परिस्थिती पाहता हिंदुत्वासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या पद्धतीने बलिदान दिलं, ज्या पद्धतीनं ते स्वतःच्या हिंदुत्वावरती अडिग राहिले, अतिशय त्याच पद्धतीची या ठिकाणी आपल्यासारख्या अखंड भारतामधील लोकांनी भूमिका घेण्याची आता गरज आहे. कारण भारतामध्ये सध्या काय चालू आहे, लोकसंख्या कुठल्या प्रमाणामध्ये वाढत आहे, कोणती लोकसंख्या वाढत आहे, कोणती प्रकारची लोकसंख्या या ठिकाणी घटत आहे, हे सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी कळत आहे, प्रत्येकाच्या ध्यानामध्ये येत आहे. त्याच्यामुळे हिंदुत्वासाठी जगणं, त्यांनी राखून ठेवलेल्या हिंदुत्वाची किंमत करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि आता हिंदुत्वासाठी लढण्याची आणि छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राहिलेला वारसा पुढे नेण्याची जबाबदारी या भारतातील अखंड हिंदू लोकांची आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. चित्रपट पाहणं, आसवं गाळणं आणि थोड्या दिवसांनी त्यांना विसरून जाणं असं होता कामा नये. त्यांच्या बलिदानाची जाणीव ही आपल्याला आपल्या पूर्ण आयुष्यभर या ठिकाणी राहिली पाहिजे. भारतामध्ये पुढे येणाऱ्या प्रत्येक पिढीमध्ये हे बीज रुजलं पाहिजे की महाराजांनी आपल्यासाठी काय केलं होतं आणि त्यांचं बलिदान व्यर्थ न जाऊ देण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने या ठिकाणी झुजलं पाहिजे, हिंदुत्वासाठी लढलं पाहिजे. एवढंच या ठिकाणी आज म्हणतो आणि थांबतो. धन्यवाद.